स्वामी शुभ सकाळ. आज माझा वाढदिवस आहे. तुम्ही मला छान आशीर्वाद द्या. मला असं माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी द्या असं नाही म्हणणार, पण जे दिले त्याच्यामध्ये मला सुखी समाधानी आणि चांगलं आरोग्य द्या. आणि जो काही स्वामी सेवेतून मला परिवार मिळालेला आहे त्यांची साथ अशीच सदैव राहू दे. तुमची कृपा, तुमचा आशीर्वादसुद्धा माझ्यासोबत राहू दे माऊली. आणि बघा, अभिषेकनं कॅडबरी आणली बड्डेसाठी, तुम्ही ती पण ग्रहण करा. चहा घ्या स्वामी, अशीच गोड गोड साथ द्या. असेच तुम्ही आमचे आई वडील, आमच्या घरातले वडीलधारे असंच बनून राहा आणि सदैव तुमचा कृपा आशीर्वाद आम्हाला मिळू दे. आमच्या आयुष्यात आम्हाला तुमच्यासारखे गुरु लाभले ही खूप मोठी आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे स्वामी. आयुष्यामध्ये खूप काही कमवलं, खूप काही गमवलंसुद्धा, पण ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे की तुमच्यासारखे गुरु आम्हाला लाभले किंवा तुम्ही आम्हाला अगदी तुमच्या मुलांसारखं सांभाळलं, कधीच आमची साथ सोडली नाही, कधीच आम्हाला एकटं पडू दिलं नाही. आणि हीच गोष्ट आमच्यासाठी खूप मोठी आहे, अनमोल आहे. आणि आजच्या दिवशी मीच तुम्हाला हीच भेट मागेल की तुम्ही सदैव माझ्या पाठीशी राहा, सदैव माझ्यासोबत राहा, आमचं रक्षण करा. आमच्या घरामध्ये जे काही आम्ही स्वयंपाक असेल, जे काही बनवतो ते तुम्ही खुशी खुशी ग्रहण करा. तसंच तुम्ही छान छान सगळ्यांना आशीर्वाद द्या आणि तुमच्या कृपाआशीर्वाद असंच सदैव राहू दे. प्रत्येक वेळेस माऊली मी बोलताना तुम्ही ऐकत असता ह्याची प्रचिती मला वारंवार येते. आणि खूप आनंद होतो की तुमच्यासारखे गुरु मला माझ्या आयुष्यामध्ये लाभले, ह्या गोष्टीचा मला खूप आनंद आहे स्वामी. तुम्ही वेळोवेळी बघा प्रचिती देता, नैवेद्य ग्रहण करता, म्हणजे शब्दात नाही सांगू शकत की स्वामी तुम्ही जे दिलं आहे ना त्याची किंमत पैशामध्ये, प्रॉपर्टीमध्ये, कोणत्याही धनदौलतमध्ये नाही होऊ शकत. तुम्ही आमचे आईवडील झाला, वेळोवेळी आम्हाला साथ दिली आणि तुम्ही आमचं सगळं काय आहात. आणि तुम्ही सोबत असताना आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये अशी फारशी कोणाची उणीव किंवा गरज भासत नाही, कारण आमच्या पाठीशी स्वतः तुम्ही आहात माऊली. हो, त्यांना नमस्कार करा, हाय करा, व्हिडिओ करतोय. मावशी तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा की.
श्री स्वामी समर्थ.
मावशीचं ताट आले बघा, हलवा आणला.
हम्म.
आता काही भातासंग खाऊ, चपाती घेऊन यायचं.
घेऊन जाऊ परत.
हा हा, परत घेऊन जा.
परत घेऊन जाऊ.
आता खाल्ला हलवा सगळ्यांनी. मावशी, मावशीला दाखव.
हाय, जेवायला या. श्री स्वामी समर्थ.
बड्डेची पार्टी म्हणून सांगा की.
बर्थडेची पार्टी ताईकडं.
केक आणि कापायचंय.
बड्डेची पार्टी डाळ भात आहे.
नाही नाही, डाळ भात आहे, भाकरी आहे, मस्त पावट्याची भाजी आहे, गाजरचा हलवा आहे, गावरान तूप आहे. का मावशी?
बरोबर.
हो.
आणि अचानक आल्या तू.
अच्छा.
खूप छान.
तुला पण दाखव व्हिडिओमध्ये माझा बर्थडे म्हणून. बघा अभिषेक किती छान तयार होऊन आलाय, नटून सजून मस्त ड्रेस घालून आलाय.
ऍक्सिडेंटली झालं ते.
हे स्वामी सांगितलं का? कॅडबरी घेऊन आला अभिषेक.
छोटीशी होती.
छोटीशी होती तर ठीक आहे, आता संध्याकाळी मोठी घेऊन येईल.
छोटी असो मोठी असो, पण ते आणली ती महत्वाची है ना.
अभिषेकला पण दाखवा. अभिषेक तू सुद्धा दिसणार जरा, दिसलं पाहिजे किती सुंदर दिसतो Abhishek, handsome boy.
Cameraman camera समोर नाही येत.
कॅमेरामॅन कॅमेरा समोर येत.
आज येण्याचा प्लॅन नव्हता,
मग 7ला फोन केलाय मला.
हम्म.
आज काही गिफ्ट काही नाही भेटलं आणि वेळ भेटला नाही, पण मी ना येऊन जाईल. सारखा फोन करायचा असतो का रे? आणि आलेच
महाराजांनी ओढून आणलं.
मग. चला आता केक कापायचे थोड्या वेळाने, तुम्हाला दिसेलच मग.
चालू चालू.
छान छान साडी घालायची, वेळ भेटला नाही ना.
हो.
आधीच तयार व्हायला पाहिजे होतं ना.
मावशी सांगा ह्यांना काय काय का सगळं काम असते.
आता तर स्वयंपाक करू केला.
असा महाराज पुढच्या वर्षी असाच आनंदाचा मोठा मोठा बर्थडे होऊ दे, सुखरूप राहू दे. हा घ्या.
खाली नाही टेकत.
हा हा, हे बघ यांचा
हो हो.
प्रिन्सेसवाला. घ्या तुम्ही वळा मावशी.
अरे राहू द्या.
गिफ्ट ताईंना गिफ्ट. आपल्याला नाहीत का?
श्री स्वामी समर्थ. घ्या कॅडबरी खावा आमच्याकडून.
स्वामी हे घ्या जरा. मावशी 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 मावशी.
सुखी राहा, स्वामी सतत पाठीशी राहू दे. चला हे घे.
आणि थांबा आता, त्यांना गिफ्ट देऊ द्या.
अरे काय काय काय.
नाही, आता घाई घाई गडबडीत केलाय.
कशाला आणायचं?
हे बघा, आमच्या ताईंना गिफ्ट आणलंय. रुसू नका, फुगू नका. हा? होय की नाही? चला, आणि ह्या आमच्या दादाला इकडे टन टन मारू, टन मारू.
हा, टन टन मारा.
हे घे, रुसू नको, काय बोलत जा जरासा. Belated happy birthday.
Ton ton मारा.
काय झालंय काय, एक शब्दही बोलत नाही.
शांत आहे ना, सायलेंट. ए बस ना आता बाबा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. खूप छान असं ताईनी ऑप्शन केलं, मावशीनी, त्या मावशीनी त्या मुलीच्या बर्थडेसाठी आल्या, त्या बहिणीच्या बर्थडेसाठी आल्या आणि त्या एक आता नवीन आई भेटल्या. म्हणजे बघा, स्वामी सेवेतून खूप छान परिवार मिळाला आणि छान वाटलं. स्वामीसोबत केक कापायचा आहे.
Happy birthday to you.
Birthday to you, happy birthday to you, happy
ताई.
Happy birthday dear Sheetal ताई.
birthday dear Sheetal, happy birthday to you. वा वा, महाराजांनी खाल्ला.
अभिषेक पॉज कर रे.
हाय, आम्ही भरवायला पाहिजे.
तुम्ही शेवटी भरवा मला. धरा मावशी.
थांबा, इकडे द्या.
मावशी.
ते थांब नाही ग.
इकडे हाच जरा.
तुम्ही रागवत जाऊ नका.
हा हा हा.
दे ना.
देतात.
धर रे. अरे मोठा कर.
घ्या घ्या. स्टॅच्यू. अरे लागला लागला, सॉरी सॉरी.
या अभिषेकाला चालायचं जर कॅमेरा झाला ना थोडा.
मी नसतात.
मार खाशील.
महाराज या, पेढा खायला या.
खाल्ला बाबा.
खाल्ला मग.
<laughs>
त्या बघा, एवढा तुकडा.
मावशी, किचनवर गुलाबाचं फुलं लाव स्वामींना देऊ. बघू खातेत का स्वामी. फक्त थोडीशीच मिठाई खावा, सगळी नका खावा, मला खायची. मग तुमचं कसं आहे, सगळ्यात फुल टाकणार, सगळ्याला हात लावतो तुम्ही. एका साईडनं घ्या. ओके.
ओके.
बनवून घेतलं. स्वामींना ते नमस्कार करा.
हो.
व्हिडिओ आणि फोटो बापूचा छान बघ तुला बाबा.
स्वामी तर सगळं मन प्रसन्न होतंय ना.
त्यांना पण केक खायला घातला वाटतं.
हा बघ की खाल्लाय कसा.
खाल्लं की.
थांब. ए आता आपल्या तिघांचा फोटो टाकू घ्या.
Wish you many many happy returns of the day Shitaltai.
दुसऱ्या दिवशी.
हो, काल पण केलं पण मला वेळ नाही भेटला तुमच्याकडे यायला.
बघा. स्वामी सेवेत जोडलेली बघा आमची ही ताई आहे बरं का, रोहिणी ताई. जसं की मी तुम्हाला दाखवते, ह्यांचं ब्युटी पार्लर आहे. तर बघा काल त्या आल्या होत्या घरी, पण आम्ही बाहेर गेलतो जेवायला हॉटेलमध्ये, त्यामुळे त्यांची आमची भेट नाही झाली. काल पळत पळत आलत्या आणि रात्री आलत्या उशिरा, म्हणजे त्या गेल्या होत्या बाहेर. तर बघा आल्या होत्या, तर बघा स्वामींना पेढे आणि गिफ्ट घेऊन आलेत. मला लिपस्टिक छान अशी आणली. व्हिडिओ करते ना शीतलताई यूट्यूबला, मग छान दिसली पाहिजे शीतलताई म्हणून ह्यांचा प्रयत्न चाललाय. तर बघा ह्यांचं तुम्हाला बऱ्याच ताईंना मी सांगितलं ह्यांच्याकडे तेल मिळतं. तर बघा ह्यांचा नंबर मी मेन्शन केलेला नाही यूट्यूबच्या आपल्या ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये. तर तुम्ही ह्यांचा नंबर जर हवा असेल तर तुम्ही मेसेज करा तसा आपला यूट्यूबला, तुम्हाला ह्यांचा नंबर त्यांच्याकडे खूप छान असं ऑइल मिळतं, केस गळत नाही आणि खूप कष्टाळू आणि मेहनती आहेत. आणि त्यातल्या त्या स्वामी सेवेकरी आहेत, आपल्या स्वामी सेवेकरी घडवलेत आपण, त्यामुळे स्वामींना भेटायला पेढे घेऊन दुसऱ्यांदा स्वामींना पेढे मिळालेले आहेत त्यांच्याकडून.
नाही, बेसन लाडू आणलेत मी स्वामींना.
बेसन लाडू आहेत का?
हा.
बर, वा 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 वा. बघा स्वामींसाठी बेसन लाडू आणले, स्वामींची मजा आहे. पेढा पण आहे, जरा स्वामींना ठेवा. खातेत का?
हो, खातात ना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामींनी बघा कसे गळ्यातले दागिने केलेत. आता झोपायला उशीर झाला ना आम्हाला सर्वांना, आम्ही रात्री लेट आलो खूप. तर स्वामींनी बघा आपापले दागिने काढायचा प्रयत्न केलाय, मला कधी उरकतात माझं काय माहिती.
बस बस, असे सगळे गोड गोड राहू. अभिषेकला त्यांना देऊन दे.
अक्का लाडू खाते का ते?
अक्का काय बॉक्स खायला अभिषेक, अर्धा केक त्यानेच खाल्ला. जा. तर तुम्हा सगळ्यांना सुद्धा श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही सर्वांनी सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मला बड्डेच्या माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि thank you so much. कारण तुम्ही एवढं प्रेम करता. बऱ्याच ताईंनी माझे स्क्रीनशॉट घेतले किंवा बऱ्याच ताईंनी माझ्या फोटोचे व्हिडिओ काढले होते व्हिडिओमधले, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ करत असते ना तेव्हा तेव्हा त्या ताईंनी व्हिडिओ काढले, म्हणजे स्क्रीनशॉट घेऊन असे फोटो तयार करून मला त्यांनी व्हिडिओ पाठवला. खूप छान वाटलं की तुम्ही प्रत्येकाने, म्हणजे बघा स्वामी सेवेतून बघा आपले 46,000 सबस्क्रायबर आहेत, पण त्यातल्या ताईंचे 5 ते 6 हजार ताईंचे कॉन्टॅक्ट लिस्ट आहे माझ्या व्हॉट्सअपमध्ये. त्यातल्या जवळपास 350 ताईंनी माझा स्टेटस ठेवला होता. खूप छान वाटलं. तर तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. आणि खरंच तुम्हा सर्वांना सुद्धा स्वामी भरभरून देऊ, स्वामींची कृपा तुमच्यावरती सुद्धा हो, हीच मी स्वामींची चरणी प्रार्थना करते. आणि पुन्हा एकदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तसंच बघा काल माझ्या काही मैत्रिणी आल्या, काही मी स्वामी सेवेतून जोडलेले अनमोल नाते, जसे की आता रोहिणीताई आली, कालीनताई होत्या, त्याच्यानंतर घ्या घ्या फोन. त्याच्यानंतर बघा मावशी होत्या, बऱ्याच ताईंनी मावशींनी तुम्ही खूप प्रेम दिलं, त्या माझ्या घरी आल्या, केक घेऊन आल्या, गिफ्ट घेऊन आल्या. तसंच बघा स्वामी सेवेतून 2-3 भाऊ भेटले, ते आले, त्यांनी सुद्धा गिफ्ट आणलं. तर गिफ्ट काय मिळाले हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की बघायला मिळेल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला गिफ्ट बघायचंच असेल तर गिफ्ट बघा, व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. प्रत्येकाने काही ना काही तर त्यांच्याने होईल, जसे फुल ना. श्री स्वामी समर्थ. तर बघा रोहिणी बर्थडे निमित्त भेटायला आलेले आहेत मला, तर त्यांनाही किट आहे, तुम्हाला सांगितलं बरकत लक्ष्मीचं किट आहे. ह्याची पोटली मी त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी देत आहे, त्यांचा पार्लरचा व्यवसाय आहे, तर त्यांच्या पार्लरच्या व्यवसायामध्ये प्रगती व्हावी म्हणून मी हे किट त्यांच्यासाठी बनवलेलं आहे ह्या पोटलीमध्ये. तर हे मी रोहिणी ताईंना देत आहे, तुम्ही सुद्धा तुमच्या व्यवसायासाठी नक्की हे किट ऑर्डर करा. धरा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असा मंत्र म्हणायचा.
देव्याय नमः.
ह्यात मंत्र आहे, श्रीयंत्र आहे, त्याचा मंत्र म्हणायचा आणि तुमच्या व्यवसायामध्ये ही पोटली ठेवायची, फक्त मंगळवार शुक्रवारी त्याचा मंत्र म्हणायचा.
Thank you शीतलताई.